पुर्णब्रम्ह नाचणी सत्व आठ फ्लेवरमध्ये उपलब्ध आहे. नागपूर, अकोले, धुळे, जळगाव, संभाजीनगर, अहिल्यानगर, पुणे, जालना, बुलढाणा, सोलापूर, अकोले या सर्व जिल्ह्यातील सर्व मेडिकल स्टोअरमध्ये आपला माल उपलब्ध आहे. तसेच पूर्ण ब्रह्मचे सर्व प्रोडक्ट्स या ठिकाणी उपलब्ध आहेत. नाचणी सत्व बाळाच्या शारीरिक वाढीसाठी अत्यंत उपयुक्त आहार आहे. नॅचरल पद्धतीने बनवलेला आहे, कोणत्याही प्रकारचं केमिकल नाही, केमिकल फ्री प्रोडक्ट आहे. याच्यामध्ये आयरन, व्हिटॅमिन, मिनरल आपल्या जवळील मेडिकल स्टोअरमध्ये आपण खरेदी करू शकता आणि आपल्या बाळाच्या शारीरिक वाढीत अत्यंत उपयुक्त असा हा आहार देऊ शकता.